अमरावतीमध्ये आरोग्य सेवेच्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावरून सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयातील रखडलेल्या रक्तपेढीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. केंद्रीय मानव अधिकार संघटनेने या प्रकरणी थेट पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना साकडे घातले आहे. काय आहे हा संपूर्ण प्रकार, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
राज्याचे महसूल मंत्री व amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सुपर स्पेशालिटीमध्ये एक महत्त्वाची आढावा बैठक सुरू असताना इथे काही रक्तपेढी सुरू करण्यासाठी मागणी होता. काय ही मागणी आणि कित्येक दिवसापासून?
मी डॉक्टर शरद भोयर, अ, केंद्र मानवाधिकार अ, सुरक्षा संघटना amravati ब्रँचतर्फे अ, निवेदन द्यायला आलो आदरणीय अ, चंद्रशेखरजी बावनकुळे सरांना की दोन हजार पंधराला इथे ब्लड बँक करता परवानगी मिळालेली आहे, परंतु मागील दहा वर्षामध्ये इथे कुठल्याही तऱ्हेची रक्तपेढी इथे झालेली नाही. त्यामुळं amravati शहरातले लोक तसेच मेळघाटमधले आदिवासी लोक यांना रक्ताचा पुरवठा वेळेवर होऊ शकत नाही. परवाचीच घटना आहे, आमच्या एका रुग्णाला कॅन्सरच्या अ, ब्ल बी ओ पॉझिटिव्ह रक्त पाहिजे होतं, परंतु पंजाबराव देशमुख अ, बँकेमध्ये सुद्धा मिळालं नाही आणि इरविनमध्ये सुद्धा अवेलेबल मिळालं नाही. शेवटी सोळाशे सतराशे रुपये देऊन आम्हाला विकत घ्यावं लागते. आमची अशीच मानवाधिकार संघटनेचे सगळे कार्यकर्ते आम्ही इथे जमलेलो आहोत आणि हा लढा सुरू ठेवायचा आहे. जोपर्यंत इथे बँक होत नाही तोपर्यंत आमचा लढा इथे सुरूच राहील. आम्हाला सरांना विनंती करायची आहे, बावनकुळे सरांना, की यामध्ये लक्ष घालावे व रक्तपेढी या इथे सा-, सुपर स्पेशालिटीला सुरू करावी.
अमरावतीच्या आरोग्य सेवेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या रक्तपेढीचा प्रश्न गंभीर आहे. नऊ वर्षापासून रखडलेला हा प्रकल्प कधी मार्गी लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. केंद्रीय मानव अधिकार संघटनेने उचललेले हे पाऊल किती प्रभावी ठरतं आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून यावर काय तोडगा निघतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.